जय शिवराय मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेची eKyc करा आणि 25,000 रुपये मिळवा. तर ती कशी मिळवायची? तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण त्याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत व PM किसान सन्मान निधी योजनेची ही नवीन अपडेट काय आहे तर ती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पाहा. आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला SUBSCRIBE करा विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेची eKyc मोहीम सुरू झाली आहे. तर 12 फेब्रुवारी 2024 ते 21 फेब्रुवारी 2024 लोक ही मोहीम चालू राहणार आहे. तर शेतकऱ्यांना मदत करा व PM किसान योजनेचे फायदे मिळवा. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, नोंदणीकृत शेतकऱ्यांची eKyc पूर्ण करा आणि अतिरिक्त प्रोत्साहन निधी मिळवा. तर तो निधी पाहणारच आहोत मित्रांनो, पण हा जे PM किसान सन्मान निधी योजनेची eKyc करायची आहे तर ही निधी फक्त CSC VLE यांना राहणार आहे मित्रांनो. तर ही जे पण eKyc जास्तीत जास्त करणार आहे त्यांना अतिरिक्त प्रोत्साहन निधी मिळणार आहे मित्रांनो. तर ती निधी किती मिळणार आहे ती पाहू. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, अतिरिक्त प्रोत्साहनपर निधी मिळवा. तर मित्रांनो, सर्वात पहिले आहे 25,000 रुपये. सर्वोत्कृष्ट जो पण जास्तीत जास्त eKyc करणार आहे, जो जास्तीत जास्त eKyc करेल सर्व शेतकऱ्यांची, त्यांना 25,000 रुपये पहिलं बक्षीस मिळणार आहे. त्यानंतर इथे पाहू शकता, पुढील उत्कृष्ट 5 VLE यांना 10,000 रुपये प्रत्येकी बक्षीस मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जास्तीत जास्त eKyc जो पण CSC VLE करणार आहे त्यांना हे प्रोत्साहनपर निधी मिळणार आहे मित्रांनो. पुढील उत्कृष्ट 10 VLEना 5,000 रुपये प्रत्येकी मिळणार आहे मित्रांनो. तर तुम्ही जास्तीत जास्त eKyc कराल तर तुम्हाला या प्रोत्साहनपर निधीमध्ये जेवढी पण तुम्ही eKyc कराल त्यामध्ये तुम्हाला ते पैसे जास्तीत जास्त मिळणार आहे मित्रांनो. तर इथे मित्रांनो तुम्ही पाहू शकता, पुढील उत्कृष्ट 20 VLE यांना 2,000 रुपये प्रत्येकी मिळणार आहे मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, ही मस्त शासनाची स्कीम आली आहे मित्रांनो. व 50 CSC VLE यांना कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाकडून प्रशस्तीपत्र दिले जाईल. तर मित्रांनो, तुम्ही कधी जास्तीत जास्त eKyc करू शकला नाही तर तुम्हाला यामध्ये प्रमाणपत्र पण मिळणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे हे 4 आपल्याला अतिरिक्त निधी मिळणार आहे प्रोत्साहनपर. तर मित्रांनो, सर्व CSC VLE यांना सांगण्यात येते की तुम्ही जास्तीत जास्त eKyc करा आणि तुम्ही हे 25,000 रुपये प्रोत्साहनपर निधी मिळवू शकता मित्रांनो. तर तुम्ही जास्तीत जास्त KYC करा आणि शेतकऱ्यांची मदत करा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला SUBSCRIBE करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच नवनवे व्हिडिओ मिळत राहतील. आणि तुम्ही कधी आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप साऱ्या योजनेची माहिती टाकलेली आहे, तर ती माहिती पहा आणि त्या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त CSC VLE शेअर करा, म्हणजे ते पण प्रोत्साहनपर निधी मिळू शकतील आणि 25,000 रुपये पण मिळेल आणि त्यांच्या जवळच्या शेतकरी मित्रांची पण मदत होईल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.